जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
आहे असं रोहित पाटील इथले आपलं इंजिनियर MSC बोर्डचे, त्यांनी सांगितलं आहे का? व्हिडिओ काढे राहू 2 मिनटं. हॅलो, मी काय म्हणतो भाऊ, काय नाव आहे तुमचं?
आमचं नाव घेऊन काय करणार?
ना नाव आता साहजिक आहे, नाव विचारतोय मी.
काय करणार तुम्ही?
मी काय करेल नाही करेल, फक्त मी तुमचं नाव विचारतोय, संपला विषय.
आमच्या नावाशी तुम्हाला काही घेणं
मग तुम्ही आमच्या गावात बी संबंध नाही तुमच्या येण्याचा, नाव नाही सांगू शकत. चल निघ इथून लवकर, सटक लवकर सटक.
व्हिडिओ काय
मी काय म्हणतो, मला जे मला वाटतंय काहीतरी, तुम्ही बिना तुम्हाला परमिशनच नाही आहे.
आम्ही अजून बसवतोय का?
बसवायचा विषय नाही. मी तुला प्रश्न काय केला, मी तुला प्रेमाने बोलतोय आता. मला नाव, तू मी नाव विचारलं ना तुला, नाव सांगितलं का तू? तू 2 मिनिटं शांत बस. तू मला उलट बोलला, मी सरपंच आहे इथला.
एक मिनिट थांबा.
2 मिनिटं चल, नाव बोल.
सागर कामकर.
नाव कसं काय नाही सांगतो तू? नाव बोलला कस काय नाही पहिले? म्हणजे माझ्या गावात घुसतोय. ऐक रे, 2 मिनिटं खाली खाली हात कर. माझ्या गावात घुसतोय, मला चुकीचं वाटतंय. मी तुला विचारलं नाव काय, तू तू एक काम आहे ना, मला नाव सांग ना. मी या गावाचा आहे, मी या गावाचा रखवालदार आहे, ठीक आहे. या गावाचा मी चौकीदार आहे, या गावाचा मी सेक्युरिटी आहे, या गावाचा मी शिपाई आहे. ही गावची जिम्मेदारी मला माझ्या पद्धतीने पार पाडतो. मी तुला प्रेमानं नाव विचारलं, मी तुला चुकीचं बोलला.
मी पण तुम्हाला काय बोलतोय, व्हिडिओ कशासाठी काढताय?
नाव कशाला सांगू म्हणे? हा व्हिडिओ मी मग मी या गावाचा आहे यार, मला काहीतरी चुकीचं वाटतंय. तू हे जे मीटर बसून ना, पहिले जे मीटर बसवलं ना एक, तुला 2 मिनिटं आता तुला परत विचारतो, तुला MSC बोर्डने परमिशन दिलेली आहे का?
आपण
तुमच्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे का हे मीटर बसून द्या असं?
मी काय बोललो?
मला पहिले माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. MSC बोर्डवाल्यांनी तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट केलेलं आहे का हे मीटर जाऊन बसवा बुवा तुम्ही असं?
आम्हाला फक्त सांगितलं.
नाही, मला तुझ्या तोंडाने ऐकायचं आहे. नाही दिली मग तू कस काय आला तरी मीटर बसवायला इथं?
फक्त इथं उभं राहायला.
नाही, उभं राहायला सांगितलं. हे काय पूजा करायला आणले का खोकी इथं मीटर बसवायला? हा,
ते साहेब काय म्हणता काय नाही ते त्यांच्यावर आम्ही कसं काय काय
साहेब सुहेब चालत नाही. मला कागद बोलतो, मला परमिशन दाखव, मला रूल्स दाखव. तुला कोणी परमिशन दिली का इथं मीटर बसवण्याची? मी तुला पहिलेच काय विचारलं, रोहित पाटीलचं नाव सांगतोय ना तू. लाव फोन, स्पीकर ऑन कर.
बघा बोलून.
कंपनी मी बोलतो ना, कंपनीने रोहित पाटीलला पैसे भेटले असतील, मी तोंडाने सांगतो. हा व्हिडिओ व्हायरल करेल मी, टाकेल मी, ग्रुपावर टाकेल. मला माझ्या परिसरमध्ये बी तुम्ही दिसाल नको पाय आता. कुठल्याही चमगाव बा उडगाव सोनवद परिसरमध्ये मला दिसली बी नको पाय तुम्ही. तुम्हाला परमिशनच नाही आहे. एक प्रायव्हेट कंपनीने बिना कॉन्ट्रॅक्ट, काहीही कॉन्ट्रॅक्ट नसताना तुम्ही मीटर बसवत फिरताय गावागावामध्ये.
तुम्ही आधी यांच्याशी बोला.
मी बोलत नाही, मला माझं नाव सांग. रामजी बोलतो म्हणा गावाचा.
हॅलो, हा ते रामजी दादा बोलताय, आयराचे सरपंच. ते विचारताय की तुम्हाला परमिशन दिली का बस?
हा.
हा, काय बोलला तो?
Hello, hello, hello.
Hello. तुझं दोनदा झालं रोहित पाटील, कळलं का तुला?
इकडे बोलून घ्या तुम्ही.
नीट बोल तिकडनं जरा बोलताना. स्पीकर ऑन चालू आहे, व्हिडिओ शूटिंग चालू आहे. तुझा माणसं, तू या माणसाला जे पाठवलंय ना, हा बदतमीजीने वागतोय बरं. याला मी रीतसर नाव विचारलं, हे विचारलं, हा मायाशी मला कॉपरेट करत नाहीये. हॅलो, तुला आवाज येत नाही तर ठेव फोन.
जाऊ द्या हो.
पाय, तुला मी सांगतो, मला परमिशन दाखव, तुला 20 मीटर बसवून देईल मी. मला माहिती आहे ना, मी यातला किडा आहे, मला माहिती आहे तुम्हाला परमिशनच नाही आहे.
मी काय म्हणतोय, मी काय सांगतोय,
तुम्हाला हे मीटर बसवण्याची परमिशनच नाही. इथं जाडून मी टाकेल ना तरी माझं कोणीच काही करून घेणार नाही.
काय म्हणतोय तुम्ही ऐकून घ्या.
हां, परत सांगतोय ना, बोल आता तू बोल.
आता आपण माणसांसारखे आपले आपले बोलून घेऊ, ते व्हिडिओ बंद करून देऊ.
नाही बंद करत मी, मला व्हिडिओमध्ये बोलायचे. हे माझ्या गावाचे लोक आहे, लोकांसमोर तुमच्या माणसांसमोर बोलतोय व्हिडिओमध्ये.
अरे राव, तुम्हाला जर पाठवलं असेल तर बोला ना काय.
अहो, आम्हाला, मी
हां,
कागद लावा, कागद द्या ना.
काय सांगतोय तुम्हाला, आम्हाला फक्त जाऊन बसायला सांगितलं.
आम्हाला काय सांगितलं माहिती का? वायरमन येईपर्यंत ते सामान नाही आले तर चालले जा, बस एवढंच आहे.
आमच्याकडे काही परमिशन नाही, आमच्याकडे काहीच नाही.
नाही आहे, बरोबर
वायरमन येईल तेव्हा
बरोबर आहे की नाही?
बरोबर.
बसवणार का तुम्ही?
फक्त आमच्याकडे लाईनमन, वायरमन जे येतो.
हा,
मला कुठला वायरमॅनने, लाईनमनने, कुठला ऑफिसरने तुम्हाला सांगितलं, मला त्याचं नाही नाव बोला इथं व्हिडिओमध्ये.
आम्ही जोपर्यंत गाव परमिशन देत नाही तोपर्यंत मीटर बसवत नाही.
मग अजून कोणाची वाट पाहताय मग तुम्ही?
मग मी तुला
आता रोहित साहेबांची.
आता आम्ही त्या साहेबांची वाट पाहतोय, त्यांनी इथं यावं, गावाची परमिशन घ्यावी,
गाव परमिशन देत नाही म्हणजे गावात परमिशन देत नाही तर अजून तुम्ही कोणाची वाट बघताय?
हा, मग आता रोहित पाटील तेव्हा करू आपण.
गावाची परमिशन घ्यावी, त्याच्यानंतर मीटर बसवायचे. त्यासाठी आम्ही इथं येऊन बसलोय.
मग जाऊ दे, मी तुला किती सभ्यतेमध्ये विचारलं, दादा तुझं नाव काय?
दादा,
तू मला उत्तर काय दिलं? मी नाव कशाला सांगू, आमचं नावशी काय घेणं देणं नाही म्हणे.
मी काय म्हणतो, तुम्ही व्हिडिओ कशासाठी करताय व ते विचारतो तुम्हाला.
हां, व्हिडिओ बंद करायला का बरं सांगते तुम्हाला? अरे माझा हक्क आहे तो व्हिडिओ काढणं. मला चुकीचं काय आहे मला बी कळेल ना. मी हा व्हिडिओ कुणाला टाकेल, लोक बघतील, ग्रुपवर बघतील. मी तुला प्रेमाने विचारलं, तुम्हाला उत्तर देताना जर चुकीचं देतो असेल तर मी व्हिडिओ चालू ठेवेलच आणि तुला माझ्या पद्धतीने प्रश्न करेलच ना.
तुमचं जर रीतसर येतं ते व्हिडिओ असो का काही असो.
पण
तुमचं रीतसर असलं तर व्हिडिओ चालू असो का नाही असो.
व्हिडिओ केव्हा, जेव्हा आम्ही जबरदस्ती करतोय.
नाही ना भाऊ, हा माझा हक्क आहे, मला अधिकार आहे व्हिडिओ काढण्याचा,
काय बसवतोय तुम्हाला काय बोलतोय
कोण काय बोलतंय,
व्हिडिओ काढून विचारण्याचा.
जर आधी एक वेळा बसून गेले त्याचं मीटर भरपूर फिरलं गेलेलं आहे.
कोण काय बोलतंय ते सगळं रेकॉर्ड होईल ना. कोणी वेडा वागडा बोलतं.
मागे तुम्ही मीटर बसवले ना, 4 मीटर, 4-5 मीटर बसवले माझ्या गावामध्ये.
नवीन नवीन
काय बिल येतंय, किती बिल येतंय दाखवू का, बोलू का त्यांना? 10,000 12,000 महिन्याला बिल येतंय. घरात एक लाईट एक पंखा आहे बिचाऱ्यांच्या घरामध्ये, कळलं का?
ते वायरमनांनी बसवलेले जातं, आम्ही नाही बसवले.
एक लाईट एक मीटर एक पंख, एक लाईट आणि एक पंख्याला हा 10,000 बिल येतंय. लाज वाटायला पाहिजे. कोण पाठवतं तुम्हाला असं? त्याचं नाव सांग मला, त्याची घेतो मी बरोबर विकेट.
बिलांचा विषय आहे महावितरणचा दादा, आम्ही कसं काय बोलायचं बिलाविषयी?
मग आम्हाला तीच काळजी ना लोकांची, म्हणून तर आम्ही हे परमिशन देत नाही गावामध्ये असं मीटर बसवण्याची. हे तुम्ही प्रायव्हेट कंपनी मागे ते अडाणी ग्रुपचं नाव सांगून मीटर बसवून गेले. आता हे तुमचं कुठलं कंपनीचं मला पाहू दे, इकडे दाखवते कोकण कुठलं कंपनीचं आहे, काही नाव वगैरे आहे त्याच्यावर?
हॅलो, हा
किंबल आहे, किंबल.
हा
किंबल.
वायरमन कोण?
हे बी प्रायव्हेट, तुम्ही कॉन्ट्रॅक्ट केलेलाच नाही आहे MSC बोर्डशी. हा तुमची कंपनी जो आहे ना, जसं मागे मीटर बसवलं तसं त्या पद्धतीने तुम्ही आता बसवत फिरताय मीटर.
हा हा. हा.
हे तुमचं चुकीचं आहे. तुम्ही लोकांचा विचार करा. तुमचं काय, तुमची बी रोजीरोटी, तुम्ही बी हे करताय कोणाचा सांगण्यावरून काम.
हो.
पण हे मीटर ऑथोरेटेड नाही आहे ना.
वायरमन कोण येतो तुला बोलू.
वायरमॅनला फक्त माझं नाव सांग, कोण आहे आमच्याकडे रोकडे वायरमॅन सांग, रामजीने असा असा विषय केलाय म्हणा, तो नाही.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.